संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. नांदणी मठातील 'माधुरी' हत्तीणीला परत आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार: आमदार डॉ. विश्वजीत कदम. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाची 700 वर्षांची धार्मिक परंपरा असलेली माधुरी हत्तीण गुजरातच्या वनतारा प्रकल्पात पाठवण्यात आल्याने जैन आणि जैनेतर लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. या घटनेच्या निषेधार्थ भिलवडी येथे आयोजित मूकमोर्चात आमदार डॉ. विश्वजीत कदम यांनी माधुरीला पुन्हा सन्मानाने परत आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिलं. पेटा संस्थेने दिलेल्या चुकीच्या अहवालामुळे आणि न्यायालयाने एकतर्फी निर्णय घेतल्याने माधुरी हत्तीणीला वनतारा येथे पाठवण्यात आलं, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या हत्तीणीची देखभाल व्यवस्थित होत नाही असा चुकीचा अहवाल कोर्टात सादर करून दिशाभूल केल्याचाही आरोप त्यांनी केला. भिलवडी येथे काढण्यात आलेल्या मूकमोर्चात लहान मुलांसह पुरुष आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या मोर्चाच्या सांगतेवेळी आमदार कदम यांना निवेदन देण्यात आलं. शासनाने या प्रकरणात हस्तक्षेप करून माधुरीला परत आणण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी सरपंच शबाना मुल्ला यांच्यासह अनेक स्थानिक नेते व ग्रामस्थ उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठामध्ये जे गेले अनेक वर्षांपासून माधुरी हत्तीचं जे वास्तव्य होतं, त्या माधुरी हत्तीचं वास्तव्य गेले काही दिवसांपूर्वी अचानकपणे आता नाहीसं झालेलं आहे. आणि त्याला कारण म्हणजे जे पेटाने जी चुकीच्या पद्धतीची माहिती देऊन जी कोर्टात केस दाखल केली आणि ज्या पद्धतीचा निकाल झालेला आहे त्यातून जैन समाजातल्या बांधवांचा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील आणि आमच्या सगळ्यांच्याच भावना अत्यंत तीव्र दुखवलेल्या आहेत. मुळात आम्हाला हे लक्षात येत नाही की यापूर्वी सुद्धा जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने असे काही निकाल दिलेले त्यात कुठेतरी धार्मिक आणि लोकांच्या भावना लक्षात घेता तिथं स्थानिक स्तरावरच कुठं वनक्षेत्र असेल किंवा जमिनीचं क्षेत्र घेऊन तिथंच हत्तीला मोकट सोडलं असतं तरी सुद्धा कदाचित आम्ही ते सगळ्यांनी स्वीकारलं असतं. परंतु ज्या पद्धतीने एक असं एकतर्फी आदेश ठेवून हा आमच्या माधुरी हत्तीला या ठिकाणी वंताराला इथं नेलं गेलंय, हे काय कोल्हापूर जिल्ह्यातील आणि आम्हा पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना मान्य नाही. आम्ही सर्व जाती धर्मातील लोक जैन समाजाच्या आमच्या बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. माधुरी हत्तीला हे परत नांदणी मठामध्ये दिलं पाहिजे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिलं पाहिजे. भलं त्याची जी काही नियमावली असतील त्या निश्चितपणे पाळल्या जातील, त्याची काळजी सगळे लोक घेतील. परंतु जो हा एकतर्फी निकाल झालेला आहे हा आम्हाला जरा चुकीचा वाटतो आणि निश्चितपणे येणाऱ्या काळात माधुरी हत्तीला आणण्याकरता आम्ही सगळेजण दिलाने एकजीवाने काम.